या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. तर सर्वात आधी मातेच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करते आहे. तर मी आली आहे गुजरात येथे. गुजरात येथे चोटीला मातेचं मंदिर खूप छान आहे आणि तुम्ही पण तिथे जाऊ शकता. मी तुम्हाला त्याच्याविषयी पूर्ण माहिती देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चोटीला गुजरात येथे चोटीच्या शिखरावर वसलेले चामुंडा माता मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे. हे मंदिर देवी चामुंडा समर्पित आहे. चंडमुंड नावाच्या दोन राक्षसांचा वध करून हे मंदिर स्थायिक झालेले आहे. स्थानिक मान्यतानुसार की देवी स्वतः या रूपामध्ये प्रकट झाली व त्या जागेवर हे मंदिर उभारले गेलेले आहे. तिथे पोहोचण्यासाठी मार्ग सांगते तुम्हाला मी. गुजरातमधील सुरेंद्रनगर जिल्हा, अहमदाबादपासून खूप जवळच्या अंतरावर हे मंदिर आहे. मंदिरावर पोहोचण्यासाठी अंदाजे नऊशे वीस पायऱ्या चढाव्या लागतात, तर याच्यासाठी तुम्हाला वीस ते पंचवीस मिनिट लागतात. दर्शनाची वेळ आहे सकाळी पाच ते सायंकाळी साडेसातपर्यंत. आणि मंदिराच्या पायऱ्या चढत असताना एवढं फ्रेश वाटत होतं ना, तर थकवा जाणवलाच नाही. खूप छान वाटत होतं आणि वातावरण पण खूप छान होतं. चला आता मी तुम्हाला मंदिराची आख्यायिका सांगणार आहे. ती अशी की मा चामुंडा ही देवी चंड मुंड नावाच्या राक्षसांना पराभूत करते आणि देवीने त्यांची मुंडची नावेच्या स्वरूपाने छेडा काढून त्यांची माने उडून देवीकडे अर्पण केली, म्हणून या देवीला चामुंडा म्हणून ओळखले जाते. तसेच स्थानिक म्हणतात की देवीने त्या पवित्र ठिकाणी पहाडाच्या मांडीवर आपल्या मूर्तीला जमिनीत गाडले आणि एका भक्ताच्या स्वप्नात येऊन सांगितले की मूर्ती कोठे आहे व ती खोदली की मी प्रकट होईल. तर श्रद्धेने भक्ताने तसंच केले आणि देवीची मूर्ती सुंदर स्वरूपात मिळाली, म्हणून त्या ठिकाणी मंदिर बांधण्यात आले. अशी ही मान्यता आहे की या पर्वतावर देवी सतीचे अंग पडले, त्यामुळे या दिव्य ठिकाणाला शक्तिपीठही म्हटले जाते. मंदिराच्या वरतून जर पाहिलं तर बघा खाली नजारा कसा दिसतोय. एकदम छोटे छोटे गाव दिसताय, छोटे छोटे घरे दिसताय आणि हे दृश्य बघण्यासाठी खूप छान आहे, मनाला तृप्त करणारा असा आहे. तर चला पुढची माहिती लगेच सांगते मी. तेथील स्थानिकांकडून अशी माहिती मिळाली आहे की रात्री मंदिरामध्ये भक्तांना थांबण्यासाठी परवानगी नाही. त्याचं कारण असं आहे की काही भक्तांनी आपल्या अनुभवानुसार सांगितलं आहे की रात्री देवीच्या मंदिराच्या परिसरात सिंह येतात आणि ते देवीच्या रक्षकाच्या रूपात उपस्थित राहतात. तर काहीच्या अनुभवावरून रात्री मंदिर परिसरात अद्भुत आवाज येतात आणि स्थानिक कथेनुसार एका व्यक्तीने मंदिरात रात्री झोप घेतली आणि पहाटे तो डोंगराखाली आढळला, असाही किस्सा सांगतात. म्हणून रात्री या मंदिरामध्ये बंदी घालण्यात आलेली आहे.
चोटीवरील हे मंदिर केवळ पवित्र किंवा धार्मिक स्थळ नसून ही एक श्रद्धानुरागी आणि साहसी प्रवाशांसाठी एक अद्वितीय अनुभव आहे. तीर्थयात्रा, पर्वतारोहण, पूजन, निसर्ग आणि देवी दर्शन यांचा सुंदर संगम आहे. त्याच्यानंतर आम्ही देवीचं दर्शन घेतलं. मनोभावे देवीला प्रार्थना केली की सगळ्यांना सुखी ठेव आणि खूप छान देवीची मूर्ती हृदयात साठवून निघालो पुढे देवीचा पूर्ण परिसर पाहायला. चोटीला देवीच्या मंदिरामध्ये देवीच्या दोन प्रतिमा आहेत, तर एक न्यायदर्शक तर दुसरी करुणादर्शक. एक देवीने स्वतः प्रकट केलेली मूर्ती आहे आणि दुसरी भक्ताच्या प्रेमातून आलेली आहे, म्हणून या देवीची दोन रूपे आहेत. देवीचं खूप जवळून दर्शन घेतलं आणि खूप छान अनुभव आला. देवीचं खूप छान असं सुंदर मनमोहक रूप नजरेमध्ये साठवण्यासारखं होतं. त्याच्यानंतर मंदिराच्या पाठीमागे एक छान असं दृश्य दिसलं म्हणून गेलो तिथे, तर तिथे मा असं नाव होतं. खालून पाहिलं तर हे उंचावर एकदम मंदिराच्या तिथे दिसतं, ते खूप सुंदर वाटतं. हे असं उलटं दिसत आहे, पण हे खालून खूप छान मा असं नाव क्लिअर दिसतं. तिथे पण थोडंसं आम्ही बघितलं, व्हिडिओ वगैरे घेतले आणि त्याच्यानंतर गेलो महाप्रसादाकडे. इथे महाप्रसादाची पण खूप चांगल्या प्रकारे सोय आहे आणि ही सोय म्हणजे निशुल्क भोजन मिळते इथे. आम्हाला थोडासा उशीर झाला होता, त्याच्यामुळं आम्ही नाश्ताच केला. नाश्त्यासाठी पण तिथे फ्रीमध्येच होतं. तसेच काही जणांनी सांगितलं की मंदिराच्या मागच्या बाजूस किंवा समोरच्या मंदिराच्या प्रसाद हॉलमध्ये तुम्हाला हा प्रसाद मिळतो आणि त्याची वेळ आहे सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत. तर तुम्ही आल्यास नक्की महाप्रसादाचा लाभ घ्या घ्या. त्याच्यानंतर आम्ही नाश्ता करायला घेतला, पोहे आणि लाडू होते. आता मंदिरातला नाश्ता म्हणल्यास कसाही असो खूप छानच लागतो, तो प्रसाद असतो. त्याच्यानंतर आम्ही काही खरेदी केली. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आम्ही जातोय सोमनाथ मंदिराकडे, त्याचा पण व्हिडिओ उद्या येईल, तो नक्की पहा. Thank you so much for watching. Bye.